नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले स्वागत आहे तुमच्या आवडत्या एस बी नॉलेज पुरवठा या यूट्यूब चॅनेलवरती. प्रश्न पहिला, महात्मा फुले यांचे पूर्ण नाव काय होते? Option A Jyotiram Govindrao Phule, option B Gopalkrishna Phule, option C Govindrao Mahadev Phule, option D Ramshastri Phule. आहे ऑप्शन ए ज्योतिराम गोविंदराव फुले. प्रश्न दुसरा, महात्मा फुले यांनी कोणत्या चळवळीची सुरुवात केली? ऑप्शन ए स्वातंत्र्य चळवळ, ऑप्शन बी सत्यशोधक समाज, ऑप्शन सी चळवळ शिक्षणाची, ऑप्शन डी दलित सुधारणा चळवळ. आपलं बरोबर उत्तर आहे बी सत्यशोधक समाज. प्रश्न तिसरा, सत्यशोधक समाजाची स्थापना कधी झाली? ऑप्शन ए अठराशे अठ्ठेचाळीस, ऑप्शन बी अठराशे त्र्याहत्तर, ऑप्शन सी अठराशे सत्तावन्न, ऑप्शन डी अठराशे पंच्याऐंशी. आपलं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी अठराशे त्र्याहत्तर. प्रश्न चौथा, महात्मा फुले यांच्या पत्नीचे नाव काय होते? Option A Savitribai Phule, option B Ramabai Phule, option C Lakshmibai Phule, option D Janabai Phule. आपलं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए सावित्रीबाई फुले. प्रश्न पाचवा, भारतातील पहिली मुलींची शाळा महात्मा फुले यांनी कोठे सुरू केली? Option A Mumbai, option B Nashik, option C Satara, option D Pune. आपलं बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी पुणे.
प्रश्न सहावा, महात्मा फुले यांचा जन्म कधी झाला? ऑप्शन ए अठ्ठावीस फेब्रुवारी अठराशे सत्तावीस, ऑप्शन बी अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस, ऑप्शन सी पंधरा ऑगस्ट अठराशे अठ्ठावीस, ऑप्शन डी पाच सप्टेंबर अठराशे एकतीस. आपलं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस. प्रश्न सातवा, महात्मा फुले यांचा जन्म कोठे झाला? Option A Mumbai, option B Nashik, option C Pune, option D Satara. आपलं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी पुणे. प्रश्न आठवा, महात्मा फुले यांचे प्रमुख लेखन कोणते आहे? ऑप्शन ए तुकाराम चरित्र, ऑप्शन बी गुलामगिरी, ऑप्शन सी शिक्षणप्रेम, ऑप्शन डी अस्पृश्यता निवारण. आपलं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी गुलामगिरी. प्रश्न नववा, गुलामगिरी हे पुस्तक कोणत्या वर्षी प्रसिद्ध झाले? ऑप्शन ए अठराशे त्र्याहत्तर, ऑप्शन बी अठराशे सत्तावन्न, ऑप्शन सी अठराशे शहात्तर, ऑप्शन डी अठराशे बहात्तर. आपलं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए अठराशे त्र्याहत्तर. प्रश्न दहावा, फुले दाम्पत्यांनी कोणासाठी शाळा सुरू केली? ऑप्शन ए ब्राह्मण, ऑप्शन बी दलित, ऑप्शन सी मुस्लिम, ऑप्शन डी आदिवासी. आपलं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी दलित.
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.